हाय, नमस्कार सगळ्यांना. तर अ, आज आम्ही चाललो आहोत जरा बाहेर. पाहूयात, साहेब सुद्धा गाडी लावायला लागलेत आणि दुसरी इलेक्ट्रिक बाईक घेऊन जाणार आहोत, म्हणून त्यांनी त्यांची गाडी लावायला लागलेले आहेत आतमध्ये. लावली का? लावली.
कसे आहेत मंडळी सगळे आनंदात?
काय उन्हाळ्याचं तव सावरण झालंय वाटतं.
काय नाही पडत होतं. चला जाऊया मंदिराला. तर हे बघा गाईज, हे आमचं कुळस्वामिनीचं मंदिर आहे, कुळदेवीचं. आणि मूळ मंदिर हे कर्नाटकमध्ये आहे, यल्लामाचं, डोंगरावरची आई. इथं पाहू शकता आपण.
रेणुकाईच्या नावानं.
चांग भला. ही अशी रांग आहे मंदिराकडे जायला. आज मंगळवार आहे, देवीचा वार आहे. इथे पहा,
रेणुकाईच्या नावानं.
इथं कापूर हे केला जातो या ठिकाणी. या ठिकाणी इथे परशुरामांचं मंदिर आहे आणि इथं मातंगाई देवीचं मंदिर आहे. कळस पाहू शकता आपण.
हाय, बरं आहे. होय, लवकर.
ही मंदिराची बॅक साईड आहे. हे इकडं जोग्यासाठी बसलेले आहेत सगळेजण, पाहू शकता. असा हा मंदिराचा परिसर आहे, पाहू शकता.
साहेब नेहमी इथं न चुकता थांबतात. आम्ही प्रत्येक मंगळवारी मंदिरला येतो.
काय बाबा, कसं आहे?
ह्या बाबांना नेहमी मदत करून काही ना तर काही देऊन जातात
बरं आहे ना?
आणि तेही छान अशा मोकळ्या मनाने आम्हाला आशीर्वाद देतात. आज पाणी आलेलं नाही कोल्हापूरमध्ये, म्हणून टँकरने पाणी पोहोचवलं जाते. गर्दीच आहे खूप पाण्यासाठी. तर फायनली काम झालं आहे साहेबांचं. आता आम्ही घरी निघतो. उन्हाळ्यात ताक पिलेलं चांगलं असतं, म्हणून जाता जाता आम्ही ताक पिण्यासाठी थांबलो आहोत. कसं आहे? अजून एक पिणार? नाही? बस.
तर आता घरी आलेलो आहे, पंख्याखाली आहे, खूप बरं वाटत आहे.
बाहेर खूप ऊन आहे.
खरंच ऊन आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर. भेटत राहूया नवीन व्हिडिओला नवीन वेळेस. बाय.